7 नोव्हेंबर रोजी हदगाव येथे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या अंधश्रद्धा निर्मूलन उपक्रमांतर्गत अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी रामानंदाचार्य दक्षिणपीठ ननिजधाम यांचा पादुका दर्शन सोहळा व प्रवचन दर्शन सोहळ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता हदगाव शहरातील नांदेड रोड BSNL कार्यालयासमोर, हदगाव शहर, जिल्हा नांदेड येथे करण्यात आले आहे. TV 24 मराठीसाठी भगवान कदम.
नमस्कार, TV 24 मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम यांच्या भव्य पादुका दर्शन सोहळ्याचा हदगाव शहरामध्ये या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे संपूर्ण होऊ शकता. JCBच्या समोरचा परिसर या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यवस्था होणार आहे. या ठिकाणी हदगाव शहरामध्ये कार्यक्रमाचे निरीक्षक आहेत, जे आपल्याला सखोल असं मार्गदर्शन करतील की हा काय काय रूपरेषा असेल कार्यक्रमाची, सुरुवातीच्या काळात काय असेल, 9 वाजता जे कार्यक्रम सुरू होणार आहे, दिवसभरची दिनचर्या काय असेल कार्यक्रमाची, सविस्तर.
जय सियाराम. आपल्या हदगाव तालुक्यामध्ये आपण पादुका दर्शन सोहळा जगद्गुरु श्रींचा आयोजित केलेला आहे. 7 तारखेला वार येतोय शुक्रवार. तर हा कार्यक्रम एवढा भव्य दिव्य आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम प्रत्येक तालुक्याला होत असतो, प्रत्येक जिल्ह्याला होत असतो. तर या कार्यक्रमासाठी हजारो भाविक भक्त पूर्ण जिल्ह्यातून, पूर्ण गावातून येत असतात. हा कार्यक्रम करण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि लोक भक्ती मार्गाला लागली पाहिजे. आजची पिढी ही म्हणजे वाहत चाललेली आहे, दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेली आहे. त्या पिढीनं सुधारलं पाहिजे. सगळ्या भाविकांनी एकत्र येऊन सत्संगाचा लाभ घेतला पाहिजे. या उद्देशानं हे कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमासाठी सकाळी 9 वाजता ही शोभायात्रा निघणार आहे. ती शोभायात्रेचं पूर्ण शहरामध्ये भ्रमण होऊन 10 वाजता ही संतपीठावर शोभायात्रा येईल. 10 वाजता आल्यानंतर गुरुमाऊलींचं सिद्धपादुका त्याची स्थापना झाली की लगेच उपक्रम होतो एक, जे हजारो आपण सामाजिक उपक्रम करतो त्यामध्ये घरघंट्या वाटप असेल, कधी कम्प्युटर लॅपटॉप वाटप असेल, शेळ्या मेंढ्या, दुभत्या गाई, त्याचप्रमाणे आपल्या शहरामध्ये आपण 29 शिलाई मशीनचं वाटप करतोय, जी का एकदम ज्याला उदरनिर्वाहाचं साधन नाही आहे आणि घरी कोणी करणार नाही, लहान लेकरे, अशा महिलांना आपण ते शिलाई मशीनचं वाटप करणार आहोत. त्या शिलाई मशीनचं घेऊन त्यांचा उदरनिर्वाह चालवा चालवा म्हणजे चालावा हा एकमेव उद्देश आपल्या सर्वांचा आहे. तर असा हा उपक्रम मान्यवरांच्या हस्ते होणार आहे आणि नंतर पूजनाचा कार्यक्रम होईल, पादुका पूजनाचा कार्यक्रम होईल, दुपारी मग आरती होऊन महाप्रसाद होईल आणि आमच्या गुरुदेवाचं प्रवचन पण होईल. असा दिवसभर हा सोहळा चालणार आहे. तर आम्ही सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी सर्व भक्तांनी यावं, शिष्यांनी यावं आणि गावातील सगळी हिंदू प्रेमी सगळ्या जनतेने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही करतोय. जय श्रीराम.
आध्यात्मिक कामासोबत समाजाचं काहीतरी देणं लागतं या उद्देशाने या ठिकाणी भव्य असं यांनी शिलाई मशीनचा वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. TV 24 मराठीसाठी कॅमेरामॅन भगवान कदमसह मारुती काकडे, हदगाव, नांदेड.